लोकसभा निवडणूक, आगामी सण उत्सव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार शहर पोलीस ठाण्यात सीआरपीसी एकशे दहा, एकशे सात आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमन पंचावन्न छप्पन आणि महाराष्ट्र प्रोहिबिशन ॲक्टनुसार ज्याच्यावर दोन पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत अशा दोनशे साठ संशयितांविरुद्ध कारवाईचे प्रस्तावित केलेले आहेत. त्यानुसार शनिवारी एकाच दिवसात अठ्ठावीस संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. शहर पोलीस स्टेशनतर्फे आतापर्यंत एकशे सत्तर पेक्षा जास्त संशयितांवर कारवाई करण्यात आली असून उर्वरित संशयितांवर येत्या काही दिवसात कारवाई करण्यात येईल, असा इशारा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी दिला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदारांनी केली आहे.
शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आगामी सण उत्सव आणि लोकसभा निवडणूक लक्षात घेता सी आर पी सी एकशे दहा, सी आर पी सी एकशे सात प्रमाणे जवळपास दोनशे साठ लोकांवरती आम्ही प्रतिबंधक कारवाई करण्याचे ठरवलेले आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम पंचावन्न छप्पन आणि मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट कलम त्र्याण्णव अन्वये ज्या लोकांवरती दोन किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत अशा लोकांवरती प्रतिबंधक कारवाई करण्यात येत आहे. आज जवळपास एकूण एक अठ्ठ्याऐंशी लोकांवर प्रतिबंधक कारवाई पूर्ण केलेली आहे. आता पाहतो जवळपास एकशे सत्तर लोकांवरती कारवाई पूर्ण झालेली आहे. उर्वरित लोकांवरती येत्या दोन तीन दिवसामध्ये कारवाई करण्यात येईल.